रामकृष्ण हरी मित्रांनो, कायद्याची गोष्ट या युट्यूब चॅनेलवर मी संतोष जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. दिवसेंदिवस आपले सबस्क्रायबर वाढत चाललेत, आपले व्ह्यूज पण वाढत चाललेत आणि आपल्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. तर या तुमच्या प्रेमाबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभारी आहे. खरं तर हा अतिशय अवघड आणि किचकट वाटणारा विषय म्हणजे जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट. रोजच्या वापरामध्ये हा कायदा आहेच, पण जे कुटुंब प्रमुख आहेत किंवा ज्यांच्या नावावर मालमत्ता आहे, जमीन आहे किंवा व्यवहार, कुटुंबातला व्यवहार ज्यांच्याकडे आहे त्यांना या कायद्याचा जास्त उपयोग होईल असं माझ्या लक्षात येतंय. परंतु जे विद्यार्थी कायद्याचा अभ्यास करतायत, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत, जे विद्यार्थी लॉचं शिक्षण घेत आहेत किंवा जे विद्यार्थी एमपीएससी किंवा युपीएससीचा अभ्यास करतायत, अशा विद्यार्थ्यांना यातल्या काही गोष्टी, बहुतांशी गोष्टी आपल्या परीक्षांमध्ये किंवा आपल्या असणाऱ्या एकंदरीत अभ्यासाच्या दृष्टीनं हा कायदा आणि मी जे सांगतोय त्यातल्या बहुतांश गोष्टी उपयोगी पडणार आहेत. म्हणून थोडंसं कंटाळवाणं आहे. याच्यामध्ये जोक करून सांगण्यासारखं, हसवण्यासारखं, गप्पा मारण्यासारखं, छान छान गोष्टी सांगण्यासारखं असं काही नाहीये. हा एक तांत्रिक कायदा आहे आणि तो अतिशय सिरियसली, अतिशय गांभीर्यपूर्वक, कारण या देशामध्ये, या राज्यामध्ये, विशेषतः राज्याच्या बाबतीत कायदा आहे म्हणून या राज्यामध्ये असणाऱ्या जमिनीची जमिनीचा धारक, त्याच्यावर आकारला जाणारा कर, यामध्ये शासनाची भूमिका आणि जे कब्जेधारक आहेत, जे भोगवटदार आहेत त्या सर्वांची भूमिका या बाबतीत अतिशय स्पष्टपणाने तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे याच्यात कुठेही विनोदाची झालर लावून तुम्हाला शिकवता सांगता येण्यासारखं काही नाही. तेव्हा थोडंसं थोडंसं मनाची तयारी करून या कायद्याबद्दल तुम्ही स्थिरपणानं, शांतपणानं बसून पाच दहा मिनिटे तरी ऐकलं पाहिजे. एक मी समजा वीस मिनिटाचा व्हिडिओ करतोय तर तुम्ही किमान दहा मिनिटे तरी आज ऐका, दहा मिनिटे उद्या ऐका. तुम्हाला एकदा दोनदा ऐकल्यानंतर या गोष्टी क्लिअर होत जाणार आहेत. तसं तर मलाही सुरुवातीला हा कायदा खूप किचकट आणि अवघड वाटत होता, परंतु एखादी गोष्ट जेव्हा आपण मन लावून करतो किंवा एखादी गोष्ट आपण मनापासून करतो किंवा मनापासून वाचतो किंवा पूर्ण क्षमतेनं कान देऊन ऐकतो किंवा डोळे उघडे ठेवून बघतो, तेव्हा त्यातले बारकावे आपल्याला समजतात. तेव्हा मग ती गोष्ट सोपी वाटू लागते. हा नियम या कायद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा लागू आहे. म्हणून माझ्या दर्शकांना मी विनम्र सूचना करतोय की थोडंसं आपला स्क्रीन टाइम सुद्धा कमी झालाय. पूर्वी चार चार तास एक सलग लोक पिक्चर बघायचे युट्यूबवर. आता युट्यूबवर पिक्चर व्हिडिओ कोण बघत नाही, शॉर्ट्स लागतात लोकांना आणि शॉर्ट पण दीड दोन मिनिटाची नाही लागत आहे, शॉर्ट्स पण आता तीस सेकंदावर आलेली आहे. म्हणजे आपला स्क्रीन टाइम किंवा स्थिरता आहे, स्क्रीनवर स्थिरपणाने एखादी गोष्ट बघणे, हा जो याची जी मानसिकता आहे ती मानसिकता कमी होत चाललेली आहे.
हे सुद्धा धोकादायक आहे. जशी बसण्याची मानसिकता पूर्वी दोन तीन तास चार तास माणसं व्याख्यानाला कार्यक्रमाला बसायची, ती माणसं आता चाळीस तीस मिनिटं वीस मिनिटं बसायला लागलेली आहेत. म्हणजे एकंदरीत एखाद्या गोष्टीच्या बाबतीमध्ये आपली एकाग्रता ही भग्न पावताना दिसतीये. म्हणून मी तुम्हाला या गोष्टीची जाणीव करून देतोय की या कायद्याचा अभ्यास करताना तुमची एकाग्रता, तुमचं सातत्य किंवा तुमची बसण्याची, ऐकण्याची, समजून घेण्याची क्षमता ही थोडी वृद्धिंगत केली पाहिजे. आणि हे एकदम होणार नाही. आता मध्ये ह्या सगळ्या सोशल मीडिया आल्यापासून त्याच्यावर बराचसाच परिणाम झालेला आहे माणसांच्या या मानसिकतेवर, या सगळ्या बाबींवरती. म्हणजे ते अंगभूत असणारा गुण होता तो हळूहळू काय म्हणतो आपण त्याला अकार्यक्षम होत चाललेला आहे. तर त्याला कार्यक्षम करायला हवं. फक्त या कायद्यापुरतच बोलतोय असं नाही, तर आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये विद्यार्थी दशेमध्ये विशेषतः आणि ज्याला ज्याला शिकायची आवड आहे, विद्यार्थी म्हणून आयुष्यभर लोक विद्यार्थी राहू शकतात, तर त्या सगळ्यांनाच हा सातत्य, सलगपणा, अखंडितपणा असणं महत्वाचं आहे. म्हणून माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सुरुवात करा की नाही चला आपल्याला संतोषजींचं ऐकायचंय, थोडा वेळ दहा मिनिटं पंधरा मिनिटं ऐकायचंय आणि थोडं थोडं ऐकल्यानंतर मग तुम्हाला शंका सुद्धा येतील, त्या शंका सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. मी माझ्या परीनं शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्ही स्वतः सुद्धा त्या शंका शोधून मला प्रतिक्रियामध्ये तुम्ही सांगू शकाल. त्याबद्दल काहीच वेगळं दुमत असण्याची काहीच हरकत नाही, कारण मी हे विद्यार्थी आहे, स्वतःला विद्यार्थी समजतो, तर काही गोष्टी राहू शकतात. चला तर इंट्रोडक्शन मध्ये जास्त वेळ घालवत नाही. जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मध्ये कलम दोन याच्यामध्ये सर्वसाधारण चव्वेचाळीसच्या आसपास व्याख्या आहेत. त्यातल्या साधारण एकवीस व्याख्या आपण पाहिल्या आहेत, म्हणजे निम्म्या व्याख्या संपल्यात. निम्म्या व्याख्या आपल्याला अजून आता छोट्या छोट्या आहेत, त्या आपल्याला संपवायच्या आहेत. त्यामुळे एकदाच सांगणार, डबल डबल रिपीट करणार नाही, त्यामुळे एकदा एकदा सांगेन, त्यामुळे कमी वेळात होऊन जाईल. कारण बऱ्याच युट्यूब चॅनलवरती असं लक्षात आलंय माझ्या की चॅनलवरती जमीन महसूल संहिता त्यांनी शिकवायला घेतलाय, पण या चव्वेचाळीस व्याख्यांपर्यंत येईपर्यंत त्यांचं पुढं ते सातत्य राहिलेलं दिसत नाहीये. त्यामुळे मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हे जेवढं तीनशे सदतीस कलमांचा हा जो ही जी संहिता आहे, ही संहिता याच कायद्याच्या गोष्टी या युट्यूब चॅनलवर मला पूर्ण करायच्या आहेत आणि त्यासाठी तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद महत्वाचे आहेत. म्हणून मी आता अधिक वेळ न दवडता हा कायदा संपूर्ण युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणण्यासाठी मी थोडंसं गतीनं जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्याल अशी अशी आहे. या संहितेमधील कलम दोन व्याख्या आणि व्याख्यामधलं बावीसावी व्याख्या आहे भोगवट्याची जमीन. भोगवट्याची जमीन म्हणजे काय, तर अशी जमीन की ती भोगवटदाराने भोगवटदाराने धारण केलेली आहे. म्हणजे कुणीतरी एक त्याचा भोग घेतोय, भोगवटदार म्हणजे भोग घेतोय, वापरतोय, उपयोग करतोय असा. आणि मग अशी जमीन की त्या जमिनीचा उपयोग तो भोगवटदार किंवा तो मालक करतोय, अशी जी जमीन आहे ती भोगवट्याची जमीन. म्हणजे एखादी व्यक्ती त्या जमिनीचा उपभोग घेते आहे, त्या जमिनीला भोगवट्याची जमीन असं म्हटलं जातं.
कलम दोन उपकलम तेवीस भोगवटादार. आता मी भोगवट्याची जमीन सांगितल्यानंतर भोगवटादार काय अवघड आहे का? नाहीये. म्हणजे जो जमीन जी जमीन एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात आहे किंवा वापरतो आहे त्याला भोगवटदार असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये थोडस काळजीपूर्वक आपण काही वाक्य याच्यामधले वाचूयात. भोगवटादार म्हणजे कुळ किंवा शासकीय पट्टेदार खेरीज खेरीज करून बिनदुमाला जमिनीचा प्रत्यक्ष कब्जा असलेला धारक. आता बिनदुमाला जमिनी तुम्हाला माहिती आहेत. बिनदुमाला जमिनी म्हणजे ज्या जमिनींचा कर महसूल आपण थेट शासनाला भरतोय, आणि दुमाल्याची जमीन म्हणजे की ज्या जमिनीचा महसूल किंवा उत्पन्न खाण्याचा अधिकार एक्सवायझेड व्यक्तीला दिलेले आहे, त्याला इनाम किंवा देवस्थान किंवा अजून आणखीन अशा कुठल्या जमिनी आहेत की ज्याला दुमाला जमिनी असं म्हटलं जातं की ज्याच्यावर शासन महसूल आकारत नाही. अशी जमीन सोडून ज्या इतर जमिनी आहेत त्या जमिनीवर प्रत्यक्ष कब्जा असणारा धारक हा भोगवटादार असा मानला जातो. आता याच्यामध्ये प्रत्यक्ष कब्जा असणारा धारक हा कुळ असेल त्या बाबतीत, म्हणजे आता कुळ म्हणजे कुळ वहिवाट तुम्हाला माहिती आहे, भारत स्वतंत्र झाल्यानंतर अठ्ठेचाळीस ला, माझ्या मते पन्नास ला आणि एकोणसाठ ला त्या कुळ कायद्याच्या कुळाशी संबंधित काही कायदे झालेले आहेत. म्हणजे हैदराबादचा वेगळा, विदर्भाचा वेगळा आणि मुंबईचा वेगळा, तर असे तीन कायदे झाले होते. त्या कायद्याच्या अनुषंगानं कुळ या शब्दाची अर्थव्याप्ती सांगितलेली आहे, त्याच्यावर आपण पुढे बोलू. पण असा जर कुळ असेल, एखाद्या जमिनीचा धारक जर कुळ असेल तर त्या बाबतीत तर भूमिधारक किंवा यथास्थिती वरिष्ठ जमीन मालक हा भोगवटदार आहे असं मानण्यात येईल. ज्याने ते कुळ नेमलेलं आहे अशी व्यक्ती त्या जमिनीचा भोगवटदार आहे असं मानलं जाईल. आता भोगवटा म्हणजे काय तर कब्जा, कलम दोन उपकलम चोवीस. भोगवटा म्हणजे काय तर कब्जा, ज्याच्या ताब्यात आहे, ताबा म्हणतो आपण, कब्जा म्हणजे ताबा, ज्याच्या ताब्यात जमीन आहे किंवा जो ताबा आहे त्या ताब्याला भोगवटा असं म्हटलं जातं. आता उपकलम पंचवीस, जमिनीचा भोगवटा करणे म्हणजे जमीन कब्जात असणे किंवा जमीन कब्जात घेणे. बऱ्याच वेळेला जमिनी रेकॉर्डवर आपल्या नावे असतात, परंतु अनेक वर्ष, दहा वीस पन्नास साठ वर्ष लोक त्या जमिनीकडे जात नाहीत, विशेषतः डोंगर भागामध्ये किंवा जिथे शेती केली जात नाही, कसली जात नाही, अशा ठिकाणी काय होतं तर जमिनी नावावर असतात पण त्याचा भोगवटा ते त्यांच्या पिढ्या शहरामध्ये स्थायिक झालेले असतात आणि त्यांचा कुणीही वापर करत नाही, कुणीतरी दुसराच असाच वापर करण्याची शक्यता सुद्धा अशा ठिकाणी बऱ्याच वेळेला असते. तर ज्याचा प्रत्यक्ष कब्जा असतो रेकॉर्ड सहित, तर अशा माणसा आणि त्या माणसाने जर तिथं जर ताबा घेतला किंवा तिथं जाऊन काही ती शेती कसायला सुरुवात केली तर त्या जमिनीला जमिनीचा भोगवटा करणे असे म्हणतात. प्रत्यक्ष वापर करणे, सोप्या भाषेमध्ये प्रत्यक्ष ताब्यात घेणे, त्याला जमिनीचा भोगवटा करणे असं म्हणायचं आहे. कलम दोन उपकलम सव्वीस, पारडी जमीन म्हणजे काय? तर आता पारडी म्हणजे परडा हा शब्द तुम्ही ऐकलाय?
परडा हा फक्त गावातच असतो आणि कुठे असतो? घराच्या मागे किंवा गावाच्या एका बाजूला कुठंतरी सामा सगळ्यांना उपयोगात येता येईल, सगळ्यांना सोयीस्कर जाता येईल, येता येईल अशा ठिकाणी त्या जमिनी असतात आणि त्या जमिनी गावात राहणाऱ्या माणसांच्या साठी त्या तिथं राखीव ठेवलेल्या असतात की मग जिथं त्या जमिनीचा उपयोग तुम्हाला भाजीपाला, फळ, त्याला परसबाग सुद्धा म्हटलं जातं. बहुतांशी लोकांच्या घराला लागूनच अशी पारडी जमीन, तर परडा असायचा. पूर्वी आमच्याकडे तर होता तो परडा. दुर्दैवानं जशी लोकसंख्या वाढत गेली त्याप्रमाणे घरांची गरज भासू लागली आणि त्या पारड्या जमिनीवर सुद्धा पुन्हा लोक घरं बांधू लागली. त्यामुळे गावं मोठी होत गेली, गावांची निमशहरं झाली, निमशहरांची शहरं झाली आणि पूर्वी घराच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी घराजवळ असलेला परसबाग किंवा परडा भाजीपाला तिथल्या तिथं पिकवून तो घरच्या जेवणात उपयोगात आणण्याची संकल्पना नष्ट झाली, म्हणजे लिटरली नष्ट झाली. म्हणजे ही कन्सेप्टच संपली आणि म्हणून मग बाजार भरायला लागले, बाजारात भाजीपाला यायला लागला, तो पुरेना म्हणून मग औषध उपचार त्याच्यावरती आले, लागवडीचं प्रमाण वाढलं, रासायनिक खतांचं, हा सगळा पुढचा प्रवास तुम्हाला माहिती आहे. म्हणजे पूर्वीच्या लोकांनी, पूर्वीच्या आपल्या पिढ्यांनी ही या व्यवस्था कशा प्रकारे करून ठेवल्या होत्या याचं सुद्धा कायद्यामध्ये प्रतिबिंब असलेलं आपल्याला दिसून येतं. तर पारडी जमीन म्हणजे काय? गावठाणातील घरांशी संबंधित असलेली लागवड केलेली जमीन. परसबाग म्हणजे तिथं भाजीपाला लावला जात होता, मग काही ना काहीतरी लागवड केली जायची. जिथं लागवड आहे अशा जमिनीवर मग झाडं लावलेली असायची, अशा ठिकाणालाच फक्त पारडी जमीन असं म्हटलं जायचं. अंगणाला, अंगणाची जागा रिकामी आहे म्हणून त्याला अंगण म्हणता येत नाही, सॉरी त्याला पारडी जमीन म्हणता येत नाही, तर ते अंगणच राहील. इमारती लगतची जागा आपण पहिल्या चार दोन व्याख्यामध्ये ती पाहिलेली आहे. इमारत, इमारती लगतची जागा, तर शेतघर, तर तिथं ह्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. तर जी परसबाग जिथं लागवड केली जाते झाडांची, फळांची, फुलांची किंवा कडधान्यांची, भाजीपाल्याची, त्याला परसबाग असं आपण म्हणू, त्याला आपण पारडी जमीन असं म्हणू शकतो. आता कलम दोन व्याख्यामध्ये उपकलम सत्तावीस आहे, लोकसंख्या. आता लोकसंख्या काय सांगण्याची गोष्ट आहे का? म्हणजे लोकसंख्या कोणती गृहीत धरली जाते? कुठलाही कायदा, कुठलाही नियम अटी लागू करताना किंवा कुठलीही योजना लागू करताना जी लगतची निकटची लोकसंख्या जनगणना जी झालेली आहे, आता उदाहरणार्थ सध्या मी आज जर दोन हजार पंचवीस मध्ये बोलत असेल तर याच्या आधीची झालेली कुठली जनगणना आहे तर दोन हजार अकराची, म्हणजे शेवटची किंवा लगतची निकटची झालेली जनगणनेमध्ये जी लोकसंख्या निश्चित झालेली आहे ती लोकसंख्या असा अर्थ प्रत्येक वेळी प्रशासनामध्ये घेतला जातो. त्याच अर्थाने इथे सुद्धा लोकसंख्या या शब्दाचा अर्थ घ्यायचा आहे. विहित उपकलम अठ्ठावीस, विहित आपण हा शब्द ऐकलाय का हो? ऐकला असेल. विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून द्यावा.
किंवा विहित नमुना पाहावा किंवा विहित केलेले आहेत, निश्चित केलेले आहेत, ठरवलेले आहेत. म्हणजे काहीतरी एक निश्चित केलेलं धोरण असतं, त्याला विहित केलेलं म्हणतो. म्हणजे एखाद्या नियमाने बांधलेलं किंवा एखाद्या सूचनांनी किंवा निर्दिष्टांनी किंवा आदेशाने त्याला बद्ध केलेली अशी एक नियमावली असते, तर त्याला आपण काय म्हणतो? विहित म्हणजे निश्चित. अशा प्रकारे एखाद्या, आता इथं कसं आहे, तर राज्य शासनाने या अधिनियमाने केलेल्या नियमाद्वारे विहित केलेले, म्हणजे या कायद्यानुसार जिथं जिथं संदर्भ येईल तर तिथं या कायद्यानुसार विहित केल्याप्रमाणे असा त्याचा अर्थ वाचनात येणार आहे. म्हणजे विहित या शब्दाचा अर्थ काय, तर या कायद्याप्रमाणे, या कायद्यातील या नियमाप्रमाणे, या कायद्यातील या कलमाप्रमाणे असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. आता कलम दोन उपकलम एकोणतीस, मान्यता प्राप्त अभिकर्ता. आता अभिकर्ता हा शब्द मराठी मीडियमच्या लोकांना सुद्धा कळत नाहीये, म्हणजे ज्यांचं मराठीत शिक्षण झालंय मग लॉ मध्ये सुद्धा मराठी मीडियमच्या मुलांना अभिकर्ता हा शब्द समजतच नाही. इंग्रजी पण काही लोकांना कळत नाही, पण असा आव आणला जातो की मला मराठी काय येत नाही, पण मग इंग्रजी किती येतं हे त्याचं त्याला माहित असतं. त्यामुळे आपलं मराठी सुद्धा उत्तम असलं पाहिजे आणि इंग्रजी सुद्धा उत्तम असलं पाहिजे. यशवंतराव चव्हाण नेहमी म्हणायचे की तुम्ही बहुभाषिक व्हा, किमान चार पाच भाषा तुम्हाला आल्या पाहिजेत, तर तुम्ही जगामध्ये आत्मविश्वासानं अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये, तत्वज्ञानाच्या विचाराच्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रभावीपणानं काम करू शकाल. कुणी वेडा माणूस होत त्याला चार भाषा आल्याच पाहिजेत. सर्वसाधारण आपल्या इकडे मातृभाषा असते ती आली पाहिजे, राष्ट्रभाषा असते आली पाहिजे, जगाची भाषा आली पाहिजे, आलीच पाहिजे, त्याला पर्याय नाही. तर इथं मला मराठी भाषेतला हा शुद्ध मराठी शब्द अभिकर्ता आहे, याला इंग्रजी शब्द आहे एजंट, त्याला आपण प्रतिनिधी असं पण दुसऱ्या अर्थाने म्हणू शकतो. तर मग अभिकर्ता म्हणजे कोण? इथं शब्द आहे मान्यता प्राप्त अभिकर्ता, म्हणजे या कायद्यामध्ये जिथं जिथं अभिकर्ता असा शब्द येईल तो अभिक मान्यता प्राप्त अधिकर्ता अभिकर्ता असेल आणि त्याला इंग्रजीमध्ये एजंट असं म्हणलेलं आहे. मग तो कोणी नेमलेला, कोणी मान्यता दिलेला असायला पाहिजे? तर या कायद्याच्या कुठल्याही कलमाप्रमाणे एखादी कार्यवाही सुरू असेल तर त्या कार्यवाहीमध्ये सहभागी असलेल्या पक्षाच्या वतीने किंवा त्या पक्षकाराने त्याच्या वतीने उपस्थित राहण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारची पूर्तता करण्यासाठी, कामे करण्यासाठी लेखी प्राधिकृत केलेली व्यक्ती, त्याला अभिकर्ता असं म्हटलं जातं. लक्षात येते अभिकर्ता म्हणजे काय? तर या कायद्यानुसार सुरू असलेल्या कार्यवाहीतील कोणत्याही पक्षकाराने पक्षकाराच्या वतीनं बाजू मांडण्यासाठी, कागद पुरवण्यासाठी, सह्या करण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी, उपस्थित राहण्यासाठी जी व्यक्ती लेखी सूचनेनुसार, तोंडी नाही, लेखी सूचनेनुसार नेमलेली असते त्याला काय म्हटलं जातं? तर मान्यता प्राप्त अभिकर्ता असं म्हटलं जातं. उपकलम तीस, संबंधित कुलवहिवाट कायदा.
आता इथं ज्या ज्या वेळेला संबंधित कुळवहिवाट कायदा असा येईल त्या त्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये असलेले अस्तित्वात त्यावेळी असणारचे तीन कुळवहिवाट कायदे आपल्याला विचारात घ्यावे लागणार आहेत. कोणते आहेत? तर मुंबईच्या संबंधात असणारे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कुळवहिवाट कायदा आहे, एकोणीसशे पन्नास ला हैदराबाद क्षेत्राच्या संबंधातला कुळवहिवाटीचा कायदा आहे आणि एकोणीसशे अठ्ठावन्न ला मी मगाशी पण सांगितलं होतं तीन कुळवहिवाटीचे कुळवहिवाटीचे तीन कायदे आहेत, त्यांचा आजही कधी कधी संदर्भ घ्यावा लागतो. तर अठ्ठेचाळीसचा मुंबईचा आहे, एकोणीसशे पन्नासचा हैदराबादचा आहे आणि विदर्भाच्या संदर्भातला हा एकोणीसशे अठ्ठावन्नचा आहे. तर एकोणीसशे सहासष्टची संहिता आली, त्याच्या आधी हे कायदे होते पण त्याचे संदर्भ आजही कधी कधी घ्यावे लागतात. तर अशा या कायद्यानुसारच संबंधित कुळवहिवाट कायद्यामधल्या ज्या काही तरतुदी कुठं कुठं उपयोगाला येतील त्या वापरल्या जातील. अर्थात नागपूरशी सॉरी नागपूरशी संबंधित असेल तर तिथे विदर्भाचा कायदा लागू होईल, हैदराबादशी संबंधित असेल तर तिकडे तेलंगणाच्या बाजूला असणाऱ्या काही जिल्ह्यांमध्ये तुम्हाला तिथला कायदा तो कायदा वापरता येईल आणि महाराष्ट्र आणि मुंबईच्या संबंधात आपल्याला हा मुंबईचा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कायदा वापरता येईल. म्हणजे त्या त्या भागामध्ये त्या त्या कायद्याचा संदर्भ घेता येईल. आता या याच्यातला एक महत्वाचा उपकलम आहे एकतीस, महसूल अधिकारी. आता महसूल अधिकारी आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये महसूल मंत्री असतो, महसूल हा विभागच स्वतंत्र आहे, त्यामुळे महसूल विभागामध्ये जे जे अधिकारी महसुलाशी संबंधित काम करतात त्या सगळ्यांना महसूल अधिकारी म्हटलेलं आहे. मग तुमच्या जनरल नॉलेजमध्ये भर घालण्यासाठी मला हे सांगावं लागेल की महसूल अधिकारी त्यांची एक पदावली असते, ती पदावली तुम्हाला माहित आहे का? महसूल खात्यातील पदावली तुम्हाला माहित असेल तर तुम्ही जरूर कमेंट करा. मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला वर पासून खालीपर्यंत सांगत येतो. तर पहिल्यांदा म्हणजे आपण फक्त प्रशासन घेऊया, आता मंत्री बाजूला ठेवूया आपण. त्यांच्या मंत्र्यांच्या बरोबर असणारा महसुलातला सर्वोच्च अधिकारी कोण असेल तर तो डायरेक्टर असेल, महसूल खात्याचा संचालक असेल. त्यानंतर उपसंचालक बघा, त्यानंतर कमिशनर आयुक्त ज्याला म्हटलं जातं, आयुक्ताच्या नंतर डिव्हिजनल म्हणजे विभागीय आयुक्त असेल, विभागीय आयुक्तानंतर कलेक्टर असेल, जिल्ह्याला असतो प्रमुख. आता जिल्ह्याला आल्यावर तर कलेक्टर तुम्हाला माहिती आहे. काही विभागासाठी समजा आपल्या राज्यामध्ये सहा विभाग आहेत तर त्या सहा विभागाला विभागीय कमिशनर असतो, राज्याचा एक आयुक्त असतो आणि त्याच्यावर पुढे संचालक असतात. तर इथं आपल्याला महसूल खात्याशी संबंधित जिल्ह्याच्या बाबतीमध्ये प्रमुख कोण असेल महसूल अधिकारी तर कलेक्टर. तालुक्याच्या बाबतीमध्ये कोण असेल? आता तालुक्याच्या पण आधी एका किंवा अधिक विभागासाठी किंवा आपण त्याला म्हणूया हा विभागच म्हणूया, एक किंवा दोन तीन तालुक्याचा मिळून एक विभाग केला जातो, त्यासाठी विभागीय अधिकारी सुद्धा असतो. म्हणजे कलेक्टरच्या खाली उपजिल्हाधिकारी लेवलचा माणूस हा तिथे उपविभागीय अधिकारी म्हणून काम करतो, जो कलेक्टरच्या खालोखाल त्याचं पद असतं आणि तहसीलदाराच्या वरचं पद असतं. लक्षात येते का? तर हा जो विभागीय उप उपविभागीय जो अधिकारी आहे त्याला प्रांत असं म्हटलं जातं, हे पण माहिती असू द्या. प्रांत म्हणजेच उप एसडीओ, हा एसडीओ म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसर, उपविभागीय अधिकारी. तर कलेक्टरच्या खालोखाल कोण येतं? प्रांत म्हणजेच उपविभागीय अधिकारी. त्याच्यानंतर कोण येतं? तहसीलदार. हम्म तालुक्याचा जो आपला तहसीलदार असतो तो तहसीलदार महसुलाशी संबंधित आहे, प्रमुख तालुक्याचा. आणि मग त्याच्या खाली नायब तहसीलदार. नायब तहसीलदार झाल्यानंतर परत त्याच्या खाली कोण येतो? तर मंडल अधिकारी, सर्कल ज्याला म्हटलं जातं, सर्कल, सर्कल माहिती आहे ना, मंडल अधिकारी. त्याच्या खाली तलाठी. आता तलाट्याला तलाठी म्हणत नाहीत बरं का, नवीन नाव आलेलं आहे त्याला ग्राम महसूल अधिकारी. काय नाव आलेलं? ग्राम महसूल अधिकारी. आणि त्याच्या हाताखाली कोतवाल. आता त्याला कोतवाल म्हणायचं नाही, पूर्वी कोण शिकून कोतवाल झालाय असं म्हटलं जायचं. म्हणजे कोतवाल म्हणजे तलाट्याच्या हाताखाली गावातली माहिती गोळा करणे, त्याच्या काही शिक्षणाची अट्ट नव्हती, काय नव्हती. आता पाचवी सातवी दहावी बारावी काय तर अट्ट आलेली आहे, पण पूर्वी काहीच अट्ट नव्हती. गावाची इत्यंभूत माहिती असणारा माणूस तो कोतवाल. कोतवालाला शिक्षणाची गरज नव्हती, त्यामुळे उपहासानं असं म्हटलं जायचं कोण शिकून कोतवाल झालाय. कोतवालाला शिक्षणाची गरज नव्हती, त्याला फक्त गावाचं ज्ञान असायला पाहिजे होतं. आता थोड्या काही शिक्षणाच्या अटी आल्यात असं समजतंय. तर हा कोतवाल सुद्धा आता नाव बदललेलं आहे. त्या कोतवालाला काय म्हटलं जातं तर ग्राम महसूल सेवक. हे अपडेट नॉलेज आहे, एक दोन वर्षामध्ये झालेले बदल आहेत, हे तुम्हाला माहिती असले पाहिजे. तर ही पदावली आहे, हे सगळे ही जी सगळी पदं आहेत ही सगळी पदं महसूल अधिकारी म्हणून या कायद्यानुसार ओळखली जातील, ही लक्षात घ्यायचं. आता माझ्यामध्ये या पदावलीमध्ये काही चुकलं असेल तर तुम्ही दुरुस्त करा किंवा समजून घ्या, आणि माझ्या माहितीप्रमाणे बरोबर, पण एखादी चूक असेल तर तुम्ही समजून दुरुस्त करून घ्या. ओके, तर हा याचं काय काम असतं तर जमिनाच्या महसुलाच्या किंवा भूमापनाच्या किंवा आकारणीच्या किंवा हिशोबाच्या संदर्भामध्ये अभिलेख तयार करणे आणि ते अभिलेख तयार करून जतन करणे किंवा त्याच्या संबंधित असणार कामकाज करणे हे या महसूल अधिकाऱ्याचं काम असतं. ओके, आता महसुली वर्ष उपकलम बत्तीस, आपण कृषी वर्ष बघितलं ते एक एप्रिल ते एकतीस मार्च होतं, पण महसुली वर्ष हे वेगळं आहे. आता ते का वेगळं आहे आपल्याला माहित नाही, परंतु शेतकऱ्यांच्या सोयीच्या दृष्टीनं पाऊस पाणी किंवा आपण पीक पाणी कसं पिकतं काय या सगळ्याच्या अनुषंगानं महसुली वर्षाचा हा कालावधी असा नेमलेला असावा. तर याच्यामध्ये जो जी तारीख दिलेली आहे ती एक ऑगस्ट ते एकतीस जुलै हे महसुली वर्ष आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे एकतीस जुलै पर्यंत पिकांची पेरणी कशी झालेली आहे आणि उत्पन्नाची दिशा काय असेल याचा अंदाज बऱ्यापैकी आलेला असतो. त्यामुळं महसूल आकारणीचं धोरण शासनाला ठरवता येतं. म्हणून शेतामध्ये किंवा जमिनीवर पेरणी होईपर्यंत आणि पेरलेलं चांगलं उगवून येईपर्यंत, ते पीक तयार होईपर्यंत काय चित्र असेल शेतकऱ्याच्या उत्पन्नाचं, त्या जमिनीवर घेतल्या जाणाऱ्या उत्पन्नाचं काय चित्र असेल ते बहुतांशी स्पष्ट होतं. आता थोडंसं हवामान बदललंय, पीक पद्धती बदलल्यात, त्यानुसार याच्यामध्ये सुद्धा बदल व्हायला पाहिजे. कारण ज्वारी कधी येते, गहू कधी लावला जातो, तो कधी येतोय, ऊस बारमाही सारखं ऊसाचं पीक आहे, म्हणजे आता म्हणून त्यामुळे आकारण्या काही त्या प्रमाणात बदललेल्या सुद्धा आहेत, पण थोडंसं हे टाइम टेबल सुद्धा बदलायला पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा या कमेंटच्या माध्यमातून सुचवा. तर महाराष्ट्रासाठी एक ऑगस्ट ते एकतीस जुलै हे महसुली वर्ष ठरवण्यात आलेलं आहे. आता उपकलम तेहतीस आहे, साझा. मी साझा या शब्दाचा मागे पुनरुच्चार केलेला आहे, उच्चार केलेला आहे, पुन्हा पुनरुच्चार करतोय. साझा म्हणजे एका गावाला एक तलाठी किंवा एक ग्राम महसूल अधिकारी नेमता येत नाही. इतकं मनुष्यबळ आणायचं कुठून, त्याच्यावर होणारा खर्च, तेवढं उत्पन्न आता जमीन महसुलातून आहे का असा विचार केला जातो. आता महसूल खात्याचं उत्पन्न कसं आणि काय आहे याचा अभ्यास स्वतंत्रपणे केला पाहिजे, पण प्रत्यक्ष शेतीवर लावला जाणारा महसूल आहे तो फारसा नाहीये, तो नगण्य आता झालेला आहे, कारण इतर उत्पन्नाची साधनं शासनाची वाढलेली आहेत. तर साझा यासाठी की मनुष्यबळ वाचवून चार दोन गावांचा एक साझा, चार दोन गावं मिळून एक साझा केलेला आहे आणि चार दोन साझ्यांचे मिळून एक मंडल अधिकारी केलेला आहे. आणि अशी चार दोन मंडल अधिकारी हे एका नायब तहसीलदाराकडे अशी दिली जातात आणि मग त्या सगळ्यांची जबाबदारी तहसीलदार, एसडीओ, पुढे कलेक्टर वगैरे ह्या सगळ्या अशा पद्धती आहेत. तर साझा म्हणजे चार दोन दोन किंवा चार किंवा पाच गावांचा मिळून एक ग्राम ग्राम महसूल अधिकारी नेमला जातो. त्या चार पाच गावांच्या समूहाला या कायद्यानुसार साझा असं म्हटलं जातं. आता कलम उपकलम चौतीस आहे, उपविभागीय अधिकारी. आता महसूल अधिकारी कोण आहे, त्यातला एक उपविभागीय अधिकारी आहे, सब डिव्हिजनल ऑफिसर, ज्याच्याकडे एका किंवा दोन तालुक्यांचा किंवा तीन तालुक्यांचा, चार तालुक्यांचा कार्यभार असू शकतो. तहसीलदारापेक्षा वरची पोस्ट आहे, त्याच्याकडे तहसीलदाराकडे एकच तालुका असतो, पण या उपविभागीय अधिकाऱ्याकडे एक पेक्षा अधिक तालुक्यांचा कार्यभार असतो. तो उपजिल्हाधिकारी दर्जाचा असतो, तो राज्य लोकसेवा आयोगातून सुद्धा निवडला जातो आणि काही अधिकारी प्रमोशन सुद्धा पुढे गेलेले असतात. तर याच्याकडे बरीचशीच पॉवर असते. ते दिवाणी कोर्ट, एक प्रकारचं दिवाणी कोर्टच असतं ते सुद्धा, म्हणजे त्यांना न्यायालयाचाच दर्जा, मॅजिस्ट्रेटचा दर्जा त्यांना सुद्धा आहे. त्यामुळे उपवि उपविभागीय अधिकारी ही पोस्ट सुद्धा त्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहे. याच्यामध्ये कलम उपकलम पस्तीस आहे, भूमापन क्रमांकाचा पोट विभाग. आता एखाद्या क्षेत्राला, एखाद्या जमिनीला काही ना काहीतरी क्रमांक असतो आणि त्याच्यामध्ये परत त्या जमिनीचे अंतर्गत तुकडे असतात, त्या अंतर्गत तुकड्यांना सुद्धा उपक्रमांक दिलेला असतो. म्हणजे त्यातल्या आतल्या आत एखादं पडीक क्षेत्र असतं, लागवडी योग्य असतं, लागवडीच्या योग्य नसतं, पडीक विहीर पडीक जमीन असते, विहीर असते किंवा अजून काय, एकाच जमिनीमध्ये अनेक प्रकारच्या आतल्या आत विभागणे असतात, पोट विभाग असतात. त्या पोट विभागांची ओळख व्हावी म्हणून त्यांना आतल्या आत नंबर दिले जातात. त्यांना काय म्हटलं जातं तर पोट विभाग किंवा भूमापन क्रमांकाचा पोट विभाग असं म्हटलं जातं. भूमापन निशाणी, आता <clears throat> तुम्ही आता अलीकडच्या काळामध्ये वन खात्याने ह्या भूमापनाच्या निशाण्या केलेल्या आहेत, एवढे मोठे गठ्ठे असे बांधलेले आहेत, त्याला हिरवा पांढरा रंग दिलेला आहे. तर त्या भूमापनाच्या निशाण्या आहेत की त्यांचं क्षेत्र तिथपर्यंत आहे, त्यांनी ते मोजलेलं आहे आणि ती निश्चित खूण आहे, शासकीय खूण आहे. अशा काही निशाण्या काही ठिकाणी काही जमिनींच्या बाबतीमध्ये केल्या जातात, तर त्याला भूमापनाच्या निशाणी असं म्हटलं जातं. तर या कायद्याच्या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारच्या कारवाई करताना अशा निशाणीला धरून किंवा या निशाणींना गृहीत धरून तिथून पुढे त्याची मोजणी, तिथून पुढे त्याचे नकाशे, तिथून पुढे त्याचे आराखडे त्याला गृहीत धरून केले जातात. म्हणून एक मोजणीचं, आराखड्याचं किंवा नियोजनाचं कायद्यातलं एक महत्वाची खूण म्हणून या भूमापन निशाणीकडे बघितलं जातं. आता याच्यामध्ये उपकलम सत्तावीस आहे भूमापन क्रमांक. आता ज्या ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या जमिनींचं शासन दरबारी नोंद करताना सगळा गोंधळ होईल म्हणून एका व्यक्तीच्या एका व्यक्तीला जेवढं क्षेत्र दिलेलं आहे किंवा त्या व्यक्तीच्या नावावर जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला एखादा क्रमांक दिला जातो, नंबर दिला जातो, त्याला भूमापन क्रमांक असं म्हटलं जातं. तर आता <clears throat> हे कधी कधी फक्त जमिनीच्या बाबतीमध्ये नाही तर नगर रचनेची पुनर्रचना झाली किंवा नगर रचना झाली तर त्याच्यामध्ये प्लॉटिंग झालेलं असतं, तर त्या प्लॉटचे सुद्धा नंबर असतात. म्हणजे ज्या ज्या वेळेला तुकडा पडतो त्यावेळेला त्याला स्वतंत्र नंबर पडतो. म्हणजे अशा जमिनीच्या तुकड्यांना, पोट तुकड्यांना भूमापन क्रमांक दिलेला असतो. आता हा भूमापन क्रमांक याला आपण गट नंबर सुद्धा म्हणतो, सर्वे नंबर सुद्धा म्हणतो, परंतु तिकडे नागपूर किंवा वर्धा, चांदा, भंडारा या जिल्ह्यामध्ये त्याला खासरा क्रमांक असं म्हणतात. आता हा खासरा शब्द तुम्हाला आता ॲग्रीस्टॅक कुणी काढले असतील फार्मर आयडी, तर त्या फार्मर आयडीचा फॉर्म भरताना हा खसरा हा शब्द येत होता. खसरा म्हणजेच गट नंबर, म्हणजेच सर्वे नंबर, म्हणजेच त्याला तुम्ही भूमापन क्रमांक असं सुद्धा म्हणू शकता. प्रत्यक्षात उपयोगात असणारे काही शब्द वेगळे असतात तर काही शब्द कायद्यातले जसे तसे वापरले जातात. तर एकंदरीत आज आपण या व्याख्यांच्या कलमामध्ये जवळपास ऐंशी टक्के आपण व्याख्या कव्हर केलेल्या आहेत. आता यामध्ये थोडंफार काही कमी जास्त झालं असेल तुम्ही समजून घ्या. आता उद्याच्या भागामध्ये आपण सगळ्या व्याख्या संपवणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या या युट्यूब चॅनलला अजून प्रतिसाद द्या, थोडंसं बारकाईनं ऐका. याचा उपयोग तुम्हाला <clears throat> महसूल खात्यात गेल्यानंतर शासकीय अधिकाऱ्यांसमोर, वकिलांच्या सोबत बोलताना ह्या पूर्वज्ञानाचा खूप सारा उपयोग होणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनल सोबत जोडून राहा. तर तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल आभारी आहे. यापुढे आपलं प्रेम असंच राहो. आजचा भाग इथेच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.